मित्रांनो, Samsungने अजून एक आपला स्मार्टफोन लॉन्च केला, ज्याचं नाव आहे Samsung Galaxy S25 FE. ते म्हणजे फ्युजन एडिशन. S25 FE हा जो स्मार्टफोन आहे ना, तो एकदम Samsung Galaxyच्या सगळ्यात जास्त बेस्ट स्मार्टफोन आहे. म्हणजेच की त्यामध्ये तुम्हाला सगळे AI चे फीचर मिळते. तो त्यामधला जो परफॉर्मन्स आहे तो सगळ्यात जास्त बेस्ट आहे, गेमिंगसाठी सगळ्यात जास्त सपोर्टिव्ह आहे. तर हा जो स्मार्टफोन आहे ना, त्या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला 6.7 इंचचा AMOLED display मिळतो. स्मार्टफोनचा जो डिस्प्ले त्याला गोरिल्ला ग्लास विक्टसचं प्रोटेक्शन मिळतं आणि 1900 नाईट्स ऑफ पीकची ब्राईटनेस मिळते या स्मार्टफोनमध्ये. ही जी ब्राईटनेस ती नॉर्मल आहे, जास्त चांगली नाहीये, जास्त खराब पण नाहीये. जर का स्मार्टफोनची बॅटरी बघितली तर या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला 4900 mAh ची बॅटरी मिळते आणि हा जो स्मार्टफोन आहे तो 45 वॉटच्या सुपरफास्ट जो चार्जिंग आहे त्याला सपोर्ट करतो. आणि हा जो स्मार्टफोन आहे तो वायरलेस चार्जिंगला पण सपोर्ट करतो. 25 वॉटचा जो चार्जर आहे त्याला हे वायरलेस चार्जिंग सपोर्ट करतं. जर का स्मार्टफोनचा परफॉर्मन्स बघितला ना आपण, त्यांचा स्वतःचाच प्रोसेसर मिळतो. Samsung Exynos 2400चा तुम्हाला या स्मार्टफोनमध्ये परफॉर्मन्स मिळतो. स्मार्टफोनमध्ये तुम्हाला 50 मेगापिक्सलचा तुम्हाला मेन कॅमेरा मिळतो, 12 मेगापिक्सलचा तुम्हाला अल्ट्रा वाईड कॅमेरा मिळतो आणि 8 मेगापिक्सलचा तुम्हाला टेलिफोटो कॅमेरा मिळतो आणि 12 मेगापिक्सलचाच तुम्हाला फ्रंट कॅमेरा मिळतो. जो मेन कॅमेरा आहे तो 1.8 ॲपरेचरने बनलेला आहे आणि जो टेलिफोटो कॅमेरा आहे तो 2.2 ॲपरेचरने बनलेला आहे. फ्रंट कॅमेरा 1.8 ॲपरेचरने बनलेला आहे. व्हिडिओज बघितले तर 8K 30 FPS ने जे कॅमेरा आहे तो व्हिडिओचा तो सपोर्ट करतो आणि 4K 30 FPS, 60 FPS, 24 FPS ने ते जे व्हिडिओ कॅमेरा आहे तो सपोर्ट करतो. पण सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे या स्मार्टफोनच्या कॅमेरामध्ये युनिक असं काय आहे, AI चे तुम्हाला स्मार्टफोनमध्ये भरपूर जास्त फीचर्स मिळतात. जर का फोटोज वगैरे क्लिक केले, पोर्ट्रेट्स वगैरे तुम्ही बघितले तर ऑटो फोकस पोर्ट्रेट्समध्ये तुम्हाला चांगले इम्प्रुव्हमेंट दिसेल या स्मार्टफोनमध्ये. आणि AI चे जे फीचर्स आहेत कॅमेऱ्यामध्ये ते पण भरपूर जास्त दिलेले आहेत आणि तो त्या स्मार्टफोनचा नाईट मोड जो आहे तो पण चांगला आहे. नाईट मोडमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारे जास्त डिले दिसणार नाही. पण या स्मार्टफोनमध्ये ना Samsungने एक चांगलं केलं की तुम्हाला टेलिफोटोचा जो कॅमेरा आहे तो तुम्हाला दिलेला आहे. टेलिफोटो तुम्हाला 4x zoom तुम्ही करू शकता या टेलिफोटोमध्ये. ऑटो फोकस आहे स्मार्टफोनमध्ये. नाईट मोडला स्मार्टफोनचा कॅमेरा तो चांगल्या पद्धतीने सपोर्ट करतो. AI translator असेल, AI note keypad असेल, म्हणजे AI चे तुम्हाला भरपूर सपोर्ट मिळतो. पर्सनली मला नाही या स्मार्टफोनमध्ये सगळ्यात जास्त बेस्ट काय वाटलं, सगळ्यात जास्त बेस्ट मला या स्मार्टफोनची पोर्ट्रेटची जी क्वालिटी ती सगळ्यात जास्त बेस्ट वाटली आणि नाईट मोडमध्ये हा जो कॅमेरा आहे तो चांगल्या पद्धतीने सपोर्ट करतो. की सगळ्यात जास्त बेस्ट काय आहे तर नाईट मोड आहे, AI चे फीचर्स आहेत आणि पोर्ट्रेट मोड यामधला चांगला सगळ्यात जास्त बेस्ट आहे. आणि अजून एक गोष्ट, टेलिफोटो या कॅमेरामध्ये देऊन सगळ्यात भारी केलं Samsungने आतापर्यंत. स्मार्टफोनच्या बेसिक व्हेरियंटची जर का प्राइस बघितली तर 62,999 या स्मार्टफोनच्या बेसिक व्हेरियंटची प्राइस आहे. जर का तुम्हाला या स्मार्टफोनची अजून डिटेल्समध्ये इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, जर का काही माहिती पाहिजे असेल, कॅमेराची क्वालिटी जर का चेक करायची असेल तर स्मार्टफोन लॉन्च झाल्यानंतर बघा, म्हणजेच की अजून 4-5 दिवसानंतर मार्केटमध्ये तो स्मार्टफोन येईल, त्याची जी क्वालिटी ते पण येईल.
म्हणजे हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर 4-5 दिवसांनी तुम्ही या व्हिडिओच्या लिंकमध्ये जाऊन क्लिक करा, स्मार्टफोनच्या व्हिडिओची आणि फोटोची क्वालिटी चेक करा. त्यानंतर ठरवा की हा जो स्मार्टफोन आहे तो तुम्हाला घ्यायचा का नाही. तर आजच्या पुरता एवढीच ठेवायचं. I hope तुम्हाला हा जो व्हिडिओ होता नक्की आवडलेला असेल. जर का आवडलेला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ थोडासा जास्त आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट तडकता फडकता व्हिडिओ कॉन्टेंट सोबत. Tata, bye bye.